आमदार जयंत पाटील यांचा खरा चेहरा जनतेसमोर आला पाटील दादा या दृष्ट प्रवृत्तीला मतदार बाजूला करेल सुसंस्कृत शांत विचाराचा मुखवटा प्रदान केलेल्या आमदार जयंत पाटलांचा मुखवटा आता गळून पडला आहे त्यांचा मूळ चेहरा आता जनतेसमोर आला आहे राजकीय द्वेषापोटी अनेक कुटुंबे उद्ध्वस्त व त्यांच्या संस्था संपवू पाहणाऱ्या आमदारांना या यापुढील राजकारणातून हद्दबार करण्यासाठी क्रांतिकार मातीतील मतदार पुढे येईल मला वाळवा तालुक्यातील जनतेनी साथ द्यावी असे आवाहन भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भुसे पाटील दादा यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले यावेळी भाजपाचे प्रदेश सदस्य विधानसभा प्रभारी प्रसाद पाटील जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील पाटील निवास पाटील प्रमुख उपस्थित होते यावेळी बोलताना निशिकांत भुसे पाटील दादा म्हणाले महाराष्ट्र राज्याचे माजी पोलीस महासंचालक सन्मान्य परमवीर सिंग साहेबांनी काल प्रेसमध्ये मध्ये मी माझाशी बोलताना जयंत पाटील जलसंपदा मंत्री असताना मंत्रीपदाचा दबाव टाकून परमवीर सिंग यांना प्रकाश इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स प्रकाश हॉस्पिटलच्या डॉक्टर संचालक मंडळ यांच्यावर खोट्या केसेस दाखल करा हा जो दबाव ते त्या ठिकाणी टाकत होते त्याचा पर्दाफाश त्या ठिकाणी त्यांनी केलेला आहे त्या अनुषंगाने आज या ठिकाणी या संस्थेचा प्रशासक म्हणून मी आज प्रेस घेतलेली होती या जिल्ह्यामध्ये स्वर्गीय पासून ते स्वर्गीय संभाजी पवारांच्या पर्यंत एक सुसंस्कृत नेत्यांची मांदियाळी या जिल्ह्यामध्ये राजकीय क्षेत्रात काम करत होते परंतु जयंत पाटील साहेबांसारखा एक अत्यंत द्वेषाचं राजकारण करणारा द्वेषाचं राजकारण करणारा त्याचबरोबर एक बदल्याच्या भावनेनं कुटुंब उद्ध्वस्त करणं संस्था उद्ध्वस्त करणं आणि विरोधकांच्या विचाराला विचारण उत्तर न देता ते कुटुंबच संपवणं संपाँन, विरोधकच संपवणं अशा एका वेगळ्या भावनेतून जे काम करतात त्यांच्या बद्दल या तालुक्यामध्ये सामान्य जनतेमध्ये प्रचंड चीड निर्माण झालेली आहे यासाठी आम्ही सगळेजण कायदेशीर सल्ला प्राप्त करून त्यांनी ज्या पद्धतीनं मंत्रिपदाचा दुरुपयोग केलेला आहे आणि खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी अधिकाऱ्यांच्या दबावर आणलेला आहे त्यासाठी उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार आहोत सांगली डिजिटल डिजिटल जमाना डिजिटल बातम्या